नमस्कार, देशोन्नतीत आपलं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते माने सर आपल्यासोबत आहेत. आता या ठिकाणच्या ज्या निवडणुका आहेत ते 20 तारखेला म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहेत. 4 टप्पे पूर्ण झाले आहेत. 4 टप्प्यामध्ये मतदान कुठेतरी कमी झालंय असं आहे. तर काय मतदानाची टक्केवारी कमी होणं म्हणजे नक्की काय, म्हणजे जनता कुठे राजकारणाला कंटाळली असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, जनता राजकारणाला वगैरे कंटाळलेली नाही आहे, पण ह्या जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे यांच्या कामाला जनता कंटाळलेली आहे आणि त्याच्यामुळेच लोकांना कुठेतरी नैराश्याचं वातावरण आलं आहे. पण ज्या पद्धतीने आता जनता स्वतः यांना विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहे, म्हणून मोठ्या संख्येने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे आणि या ठिकाणी राजनजी विचारे साहेब यांचा प्रचंड प्रचंड बहुमताने विजय होणार आहे.
एकनाथ शिंदे यांच्या पक्षफुटीनंतरचं हे त्यांची पहिली निवडणूक आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणचा सगळ्यात मोठा वर्ग जो आहे हे म्हणजे कट्टर शिवसैनिक आहेत, म्हणजे अगदी दिघे साहेबांच्या काळापासूनचे शिवसैनिक आहेत. आता हे शिवसैनिक नक्की कुणासोबत जाणार, ठाकरेसोबत जाणार का शिंदेसोबत जाणार?
बघा, खरे निष्ठावंत जे शिवसैनिक आहेत आणि शिवसेनेला मानणारी लोक आहेत, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना मानणारी लोक आहेत, ती सगळी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सोबतच असणार आहेत आणि त्यांच्या सोबतच जाणार.
महत्त्वाचा मुद्दा असा होता की नरेश म्हस्के यांना तिकीट द्यायला खूप उशीर केला. या ठिकाणी भाजपा कुठेतरी आग्रही होती किंवा खूप जास्त वेळ घेतला तिकीट देण्यासाठी. म्हणजे काय इथे शिंदे गट ठाकरे गटाला घाबरला असं वाटतं?
कसं आहे की या ठिकाणी बघितल्यानंतर तुम्ही संपूर्ण परिस्थिती राजकारणाची बघताय, या परिस्थितीमध्ये खरं तर राजन विचारे साहेबांच्या समोर उभं राहण्याला विरोधकच नव्हतं कोणी, पण त्यांना कोणाला नेमायचं, कोणाला निवडायचं, तर कोणाला तरी द्यायचं अशा पद्धतीने ते दिलेलं आहे. नव्या मुंबईमध्ये नरेश म्हस्के या नावालाच कोणी ओळखत नाही आणि सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की या माणूस कधी निवडून येणार नाही आहे आणि ह्याला कशाला मतदान करायचं, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
मला ह्या ठिकाणी जे आहे विशेष म्हणजे संजीव नाईक किंवा गणेश नाईक हे जे आहेत यांनी या जागेसाठी आग्रह धरला होता. 2 वर्षापासून ते या ठिकाणी प्रयत्न करत होते, त्यांना तिकीट मिळालं नाही. त्यांची नाराजगी दूर करता करता फडणवीसांना देखील नाकेनऊ आलाय. तुम्हाला काय वाटतं की त्यांच्यासोबतचा जो वर्ग आहे, गणेश नाईक यांना मानणारा वर्ग प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे नवी मुंबईमध्ये, त्यांचा जो वर्ग आहे हा ठाकरे गटाकडे परावर्तित होईल का शिंदे गटाकडे जाईल?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण परिस्थिती अशी आहे की त्यांना जो मानणारा वर्ग आहे तो सुद्धा खूप नाराज आहे आणि तो नाराज असल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ते मदत करतील, पक्षाला मदत करतील, ही या ठिकाणची भावना आहे.
एकंदरीतच पाहतो की नवी मुंबई या ठिकाणचं जे वातावरण आहे, नवी मुंबई ठाण्याच्या लगत आहे, ठाणे लोकसभा मतदारसंघात येणारा परिसर आहे. या ठिकाणी गणेश नाईक यांचं वर्चस्व असताना देखील त्यांचेही कुठेतरी त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्याचा फायदा कुठे आता ठाकरे गटाला भेटतो काय पाहणं गरजेचं आहे.
नमस्कार, आपण आज आहोत विशेष म्हणजे घनसोलीमध्ये. घनसोली ठाणे लोकसभा मतदारसंघाचा एक पार्ट आहे. हे आपण आहे हे आज ठाकरे गटांचं हे संपर्क कार्यालय आहे. या ठिकाणावरनं प्रचार हे होतं. संपर्क प्रमुख आपल्यासोबत आहेत म्हात्रे सर. आणि विशेष म्हणजे सर, तुम्ही या ठिकाणचं ज्या निवडणुकीचा काय तयारी कशा पद्धतीने चालली, कशा पद्धतीचा प्रचार चालू आहे?
खरं तर आम्हाला एक बेनिफिट असा झाला की आमचा उमेदवार अगोदरपासून निश्चित होता. विरोधकांकडे उमेदवारच नव्हता, त्यांची शोधाशोध चालू होती. त्यामुळं आम्ही मागचा 1.5 महिना जवळजवळ पूर्ण सगळा परिसर पिंजून काढलेला आहे. आणि निश्चितपणे उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना जे केलेलं कार्य आहे त्याच्यामुळं आमच्या उमेदवाराचा विजय खूप मोठ्या प्रमाणावर निश्चितच आहे. फक्त फरकाचा आम्हाला वाट पाहावी लागणार आहे. आणि प्रचार उत्तम प्रकारे चालू आहे. घरोघरी जाऊन आमचे कार्यकर्ते खूप प्रचंड मेहनत घेत आहेत आणि समोर पैसा आहे आणि इथे निष्ठा आहे, त्यामुळे यावेळी तरी निश्चित विजय निश्चित होणार आहे. कारण की एक कधी कधी ना कधी आपण म्हणतो, आपल्या हिंदू धर्मात म्हणतात की एक वेळ अशी येते की अहंकाराचा पराभव होतो आणि सत्याचा विजय होतो. तर ही निवडणूक सत्याचा विजय करणारी निश्चितपणे असणार आहे.
यांचा म्हणण्याचा अर्थ एकच आहे की ह्या ठिकाणची निवडणूक हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि इथे जनता मात्र नक्कीच विचारे यांना कौल देतील, हा यांचा हे खात्री आहे. मला एक सांगा, आता सध्याची निवडणूक आहे जे या ठिकाणी नरेंद्र मोदी म्हणजे देश जे आहे पूर्ण महाराष्ट्र तर सोडा, मुंबईवरती लक्ष आहे, मोदींचं देखील इथे लक्ष आहे. मोदींच्या या ठिकाणी जवळपास 5 ते 7च्या वर सभा होत आहेत. काय वाटतं त्यांच्या सभेमुळं कुठे मत परिवर्तन होऊ शकतं का, किंवा मोदीची लाट जी आहे ती ओसरली आहे, ती लाट आहे का?
निश्चितपणे लाट ओसरली आहे. लाट जर ओसरली नसती तर उत्तर प्रदेशमध्ये मला वाटतं 1 का 2 टप्प्यामध्ये 80 सीटची निवडणूक आहे आणि महाराष्ट्रामध्ये 48 सीटसाठी त्यांना 5 टप्प्यामध्ये निवडणूक घ्यावी लागते. कारण की त्यांना प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली जाऊन त्यांना मोदींना सभा घ्याव्या लागतात. याचा अर्थ मोदींची लाट निश्चितपणे ओसरलेली आहे. आणि आता तुम्हाला मी सांगतो, आपला देश या निवडणुकीत जर आपण सरकार बदललं नाही तर आपला देश निश्चितपणे हुकुमशाहीकडे चाललेला आहे. तुम्ही आम्ही आपलं आयुष्य जगून घेतलेलं आहे, पण आपल्या मुलांचं आयुष्य निश्चितपणे ह्या निवडणुकीनंतर जर मोदी सरकार पुन्हा तर अंधारात जाणार आहे. कारण की हुकुमशाही लागू झाल्यानंतर आपल्या मुलांकडे ते जे स्वातंत्र्य आपल्याकडे होतं ते नसणार आहे. त्यामुळे निश्चितपणे सर्व नागरिकांना, सर्व जनसामान्यांना मी विनंती करेन की हुकुमशाही जर आपल्याला नको असेल, आपल्या मुलांचं भवितव्य जर अंधारात आपला घालवायचा नसेल तर ही निवडणूक निश्चितपणे खूप खूप आणि खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी.
हे तुम्ही सांगताय निवडणूक खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्रभरातही निवडणुकीचं प्रमाण म्हणजे मतदानाचं प्रमाण कुठेतरी टक्केवारी घसरलेली आहे, जनता कुठेतरी नाराज आहे. पक्षफुटीनंतर या ठिकाणची परिस्थिती काय आहे, म्हणजे इथले जे शिवसैनिक आहेत ते कुठे नाराज आहेत?
सर, तुम्हाला काही माहिती नसेल पण ऐरोली मतदारसंघ हा असा मतदारसंघ आहे, इथे जे पदाधिकारी होते आमचे वरिष्ठ पदाधिकाऱ्यापासून ते खालच्या पदाधिकाऱ्यापर्यंत आम्ही सगळे जिथल्या तिथे आहोत. जिल्हा प्रमुख म्हणा, जिल्हा संघटक म्हणा, मी स्वतः शहर प्रमुख आहे, आमचे सगळे उपजिल्हा प्रमुख, आम्ही सगळे जिथे ते तिथे आहोत. फक्त तुम्हाला माहिती आहे नवी मुंबईच्या राजकारणात बरेचसे असे व्यक्ती आणि वल्ली आहेत, ज्या ज्या बाजूला वारा असतो त्या बाजूला जाणारे लोक. तर अगोदर जे शिवसेनेचा वारा होता त्या शिवसेनेच्या वाऱ्यामध्ये शिवसेनेकडे आलेले लोक शिवसेनेचा वारा संपल्यानंतर परत तिकडे गेलेत. त्यामध्ये आमच्याकडचे पाहुणे होते, ते पाहुणे आमच्याकडचे गेलेले आहेत. खरा सच्चा शिवसैनिक आहे तो आमचा अजूनही ठाम आहे. आणि निश्चितपणे तुम्ही आमच्या प्रत्येक सभेमध्ये बघाल की सगळे ज्येष्ठ शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. कशासाठी? तर जो अन्याय झालेला आहे महाराष्ट्रावर तो अन्याय खपवून घ्यायचा नाही आणि बीजेपीचा निश्चितपणे पराभव करण्यासाठी सगळे ज्येष्ठ शिवसैनिकही रस्त्यावर उतरलेले आहेत.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा यांनी सांगितलं की या ठिकाणचे जे शिवसैनिक आहेत, खरे शिवसैनिक अद्यापही ठाकरे गटासोबतच आहेत आणि विशेष या ठिकाणी राजन विचारे यांचा विजय निश्चित होईल असं यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. आता जनता नक्की कुणाला कौल देणार हे येत्या 4 जूनला समजणार आहे आणि 20 तारखेला येत्या निवडणुका या ठिकाणी पार पडणार आहेत. तसेच आपण ठाणे लोकसभा मतदारसंघात जनतेपर्यंत पोहोचणार आहोत, जनतेच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.